छोटा सुंदर गाव, दोन मित्र एकत्र उभे. चिंटू (खोडकर, चपळ मुलगा) आणि मंटू (गोड, जरा खाऊ दिसणारा मुलगा). दोघे हसताहेत आणि खेळायला तयार. चिंटू आणि मंटू नदीच्या काठी खेळताहेत. पाण्यात एक छोटी बाटली तरंगते. चिंटू उत्सुकतेने बोट दाखवत आहे. मंटू आश्चर्याने बाटलीकडे पाहतोय. मंटू बाटली उघडतो आणि आतून एक चमचमणारा नकाशा बाहेर येतो. चिंटू आनंदाने उड्या मारतोय. दोघांच्या चेहऱ्यावर साहसाची चमक. दोघे हिरव्यागार जंगलात नकाशा हातात धरून चालले आहेत. मोठी झाडं, फुलं, पक्ष्यांचा आवाज. चिंटू पुढे धावत आहे, मंटू थोडा दमलेला पण खुश. चिंटू झाड चढतोय आणि मंटू दगडांवरून उड्या मारतोय. जवळच एक छोटी नदी आहे. दोघे साहस करताना मजेशीर दिसतात. गुहेत एक मोठी पेटी ठेवलेली आहे. चिंटू आणि मंटू दोघे ती उघडत आहेत. आतून चमचमणारे गोड पदार्थ, लाडू, पेढे, बर्फी भरलेले. मंटू आनंदाने लाडू खातोय, चिंटू हसत आहे. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद. पार्श्वभूमीला रंगीबेरंगी जंगल. मजेशीर आणि गोड शेवट.